इतरांना नशामुक्तीचे धडे देणारा वैद्यकीय अधिकारीच कर्तव्यावर असताना मद्यधुंद अवस्थेत असल्याचा प्रकार कारंजा उपजिल्हा रुग्णालयात उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली. डॉक्टर महेश चिंतामण राठोड असे या वैद्यकीय अधिकाऱ्याचे नाव आहे. डॉक्टर महेश हा कारंजा उपजिल्हा रुग्णालयात रविवारी चोवीस डिसेंबरला संध्याकाळी साडेसात वाजताच्या सुमारास मद्यधुंद अवस्थेत आढळून आला. त्यानंतर काही लोकप्रतिनिधींनी व पत्रकारांनी या प्रकारचे चित्रीकरण करून वरिष्ठांना पाठविले. त्यानुसार पंचवीस डिसेंबरला राठोडवर कार्यमुक्ततेची कारवाई करण्याचे आदेश निवासी वैद्यकीय अधीक्षकांकडून देण्यात आल्याचे सांगण्यात येते. या प्रकारामुळे वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली. कर्तव्यावर असताना मद्यप्राशन करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांवर वरिष्ठ काय कारवाई करतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
सर, सर उठा, तुम्ही घरी जा, तुम्ही घरी जा सर, थांबायचं नाही इथं. मी वार्ड इन्चार्ज या नात्यानं बोलत आहे. तुम्ही उठा आणि घरी जा, इथं थांबायचं नाही. जा नितीन, पोहोचून दे सरांना, पडतील.
ते ते रिपोर्ट द्यायचा होता त्यांना. सर, चला.
मग सर, एक काम करा ना, नाही ते इथं झोपू द्या ना मग.
चला तुम्हाला सोडून.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.